सुप्रभात मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आलो आहे गावाला गणपतीसाठी आणि काल आम्ही रात्री डेकोरेशन केलं, 12 वाजले. तर आता थोडंसं बाकी आहे डेकोरेशन, ते काका डेकोरेशन करतो. तर आता मी तुम्हाला आमचा गणपती दाखवतो. तर आमचं झालं फायनली डेकोरेशन. हे बघा, हे पडदे लावले आणि आतमध्ये फुलं आहे आणि मागे लाईट लावली आणि वरती साईडला दोन फोकस, इकडे एक इकडे एक आणि आमचा गणपती बाप्पा. हा बघा, आता पूजा करू थोड्याच वेळात आम्ही. तर इथे बघू शकता आई बसली आहे इथे आणि चालू आहे मोदक बनवण्याचं काम. हे बघा, हे हळदीचं पान कसले बनवते मम्मी? कसल्या पिठाच्या?
तांदळाच्या पिठाचे.
तर तांदळाच्या पिठाचे पण मोदक बनवते आणि ते आतमध्ये भरतात. ते नारळाचं किस काढून सारण बनवलं, मग ते मोदकाच्या आतमध्ये भरतात आणि नंतर मग वाफ देतात ना, बरोबर ना?
सारण. हा. हा.
भारती काय बोलतेस?
काय नाही, मोदक बनवताय, या खायला.
हां, तर आता बनवतात मोदक, झाले की दाखवतो पुन्हा. आणि काय काय बनवलं आहे जेवण?
डाळ, भात, वाटाण्याची भाजी, कोबीची भाजी,
आणि बस
कारला, भेंडा.
भाज्याच भाज्या आहेत आज. काकी काय बनवतेस?
अळूवडी.
बघा मंडळीनं अळूवडे आणि काय भाजी,
वाटाणा बटाट्याची भाजी.
वाटाणा बटाट्याची भाजी बनलेली आहे आणि इथे अळूवड्या तयार होत आहेत. तेल गरम करत ठेवलेलं आहे. आणि आमचे मांजर दोन बघू शकता. चल तर आता आपण चाललो आहे श्रीकडे. तर बहुतेक आपल्या ब्लॉगमध्ये असतो श्रीकांत, त्याच्या घरी आपण चाललो आहे गणपती बघायला. झाली की नाही तयारी? झालं काय रे पूजा? आहेत ना डेकोरेशन बघू शकता तुम्ही. हे बघा, महाराजांचं बॅनर लावलं आणि हे गणपती बाप्पा.
हे पूर्ण डेकोरेशन आहे बघा.
नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः.
झालं?
श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः.
घे काकी, काय गेली हे वहिनी, झालं का जेवण?
हो, झाला, चालू आ.
काय बनवतेस? मोदक?
यांची फोटो काढू गेले.
व्लॉग बनवते, व्हिडिओ बनवते, व्हिडिओ.
व्हिडिओ बनवता.
चालेल का? चालेल बनवून?
नाही अजून.
तुमचे झाले खाली बनवून?
चालू आहे.
सकाळी सकाळीच करत होते काय ते.
अजून चालू आहे. तुमचे एक हे गेलं वाटतं चुलीवरती.
हो.
त्या बघा, बघू शकता सानिकाने बनवलाय मोदक. बघू शकता सर्व घरातली मंडळी इथे बसलेली आहेत आणि इथे लाईट लावली आहे बघा, आणि इथे पण लाईट लावली आहे. आणि तुमच्या गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आता फक्त नैवेद्य द्यायचा बाकी, नैवेद्य ठेवणार आता थोड्या वेळाने. तर आता इथे बघू शकता बघा, नैवेद्य काढलेला आहे गणपतीसाठी. 21 मोदक, 21 आहेत ना?
हा.
21 मोदक आणि सर्व देवांना नैवेद्य. तर इथे बघू शकता ते आहे कोबी, कारला, भेंडी, वाटाणा, अळूवडी, मोदक, डाळ भात आणि सांबार, एवढं सर्व केलेलं आहे जेवण. आणि सर्व नैवेद्य काढतायत देवांचे.
मोरया.
तर आता आम्ही चाललो आहे आरतीला. ते सगळ्यांच्या वाडीत आरत्या होणार, तर ते सगळ्यांचे आता आपल्याला गणपती बघायला भेटेल. आणि माझ्यासोबत आहे दिव्यांशू, शिरीचा पुतण्या. हाय कर, हाय हाय कर, हाय कॅमेऱ्यावर हाय कर. तर आता आपण आलो आहे वाडीमध्ये. तर ओट्यावरती आलो आपण. आता गणपती बघू सर्वांचे.
तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुझा कोटी जय जय रघुवीर समर्थ.
ऋण झुन ऋण झुन.
देवा तुझ्या रे पैजनी, देवा तुझ्या रे पैजनी, देवा तुझ्या रे पैजनी. भाद्रपदाची शुद्ध चतुर्थी, भाद्रपदाची शुद्ध चतुर्थी, आनंदाने येती घरा देवा, आनंदाने येती घरा.
तुझीच सेवा करू काय जाणे, न्याय माझे कोट्यान कोटी, भुवनेश्वरा तुका कोटी. जय जय रघुवीर समर्थ.
Ganpati Bappa.
तर मंडळी सर्व आरत्या आपल्या झालेल्या आहेत. 3-4 आरत्या शूट केल्यात आणि गणपतीचे थोडे थोडे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ पण शूट केले आहेत. तर आता आपण चाललो आहे घरी. तर आता हा व्लॉग आपण इथेच एंड करू. आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.